छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
डॉक्टर हे देवाचं रूप असल्याचं बोललं जातं, कारण डॉक्टरांच्या हातून केलेल्या उपचारामुळे रुग्णांना नवजीवन मिळतं. मात्र श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथील काही डॉक्टरांच्या वागणुकीमुळे अथवा चुकीच्या सल्ल्यामुळे मात्र ही म्हण खोटी ठरत असल्याचं नुकत्याच घडलेल्या घटनेवरून दिसून येत आहे. मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय जिल्ह्यातील तालुक्यामध्ये एकमेव असं रुग्णालय बनलं आहे, जिथे आमदार हरीश पिंपळे यांच्या अथक प्रयत्नांमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधा उपलब्ध करण्यात आल्यामुळे येथे ग्रामीण भागातून उपचार घेण्याकरिता येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी असते. मात्र येथील डॉक्टरांच्या चुकीच्या सल्ल्यामुळे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना धास्ती बसली असून याचा मोठा संताप व्यक्त होत आहे. नुकत्याच दोन दिवसांपूर्वी अंदाजे दहा ते बारा वर्षीय मुलाच्या पायाला इजा झाल्यानं मुलाचे पालक नितीन टाले हे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे आपल्या पाल्याला घेऊन उपचारासाठी गेले असता त्यांना आपल्या पाल्यास येथील डॉक्टरांना दाखव, परंतु येथील मारवाल नामक डॉक्टरांनी मुलाच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर असून त्यामध्ये पिन टाकून ऑपरेशन करण्याचा सल्ला दिल्यामुळे रुग्ण आणि पालक धास्तावले. तर याच रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी नॉर्मल फ्रॅक्चर असून घाबरण्याचं कारण नाही असं बोलत सहानुभूती दिली आणि आपण रिपोर्ट आल्यावर शब्द म्हणून साईडला होऊन गेले. म्हणजे एकमेकांचे काम एकामेकावर टाकत होते आणि मीडियासोबत अरेरावीची भाषा देखील केली आहे. तसंच मीडियाचा देखील अपमान केला. असे हे डॉक्टर आहेत. कित्येक पेशंटसोबत हे डॉक्टर असे वागत असतील. तसेच या हॉस्पिटलमध्ये महिला प्रसाधनगृह देखील बंद असते, त्यामुळे महिलांनी जावे तरी कुठे हाही प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे जनतेतून रोष व्यक्त होत आहे.
सकाळी ज्यावेळेस मी दवाखान्यामध्ये आलो आणि अब्दुलकर सरांना भेटलो, तर अब्दुल सरांनी मला प्लास्टर बांधण्याकरता सांगितलं आणि सांगितलं की बा हे प्लास्टर तुम्हाला एकवीस दिवसाचं बांधून देतो आम्ही. तर मी तीन ते चार तासापासून बाहेर वाट पाहत आहे. त्याच्यानंतर मी ते दुसरे सर आहेत विशाल सर येदवर यांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा हे तुम्ही मार्बल सरांना भेटा. आणि मार्बल सरांना ज्यावेळेस भेटलो तर मार्बल सरांनी मला उत्तर असं दिलं की हे माझं काम नाही आहे, ह्याच्यातलं मला काही समजत नाही, तुम्ही पुन्हा सरांना भेटा. मी मूर्तिजापूरमध्ये राहतो, सुनील पांडुरंग शितोळे, स्टेशन विभाग. सुनील पांडुरंग शितोळे, स्टेशन विभाग.
असं फ्रॅक्चर वगैरे असं हे नसते. ते कसं असते की आपण पेशंटला पाहतो, त्याच्यावरून आपण एक्सरे रिपोर्ट आणि ह्या दोन गोष्टी कोरिलेट करून ठरवतो की हे फ्रॅक्चर आहे किंवा मोडलेलं वगैरे आहे. हा तो एक आपला एक्सपिरियन्स असतो, त्याच्यानुसार आपण पेशंटला पाहून आणि ते एक्सरे रिपोर्ट कोरिलेट करून करतो. आता कसं असतं, हंड्रेड एक्सरे रिपोर्ट हे हंड्रेड पर्सेंट शुअर नसतो. म्हणजे तोही आता आपल्याकडे जे एक्सरे रिपोर्ट असतात ते मुंबईवरून रिपोर्टिंग करतात, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे की त्यांनी काही पेशंट बघितलेलं नसते, तर ते आपण बेसिकली पेशंटला पाहून आणि हे करून ठरवतो किंवा फ्रॅक्चर आहे नाही आहे, पेशंटचे कंप्लेंट्स म्हणजे पेशंटला पाहून तिथे तपासून वगैरे हे ठरवतो आपण.
आता जो हा मुलगा होता, नेमकं फ्रॅक्चर आहे की नाही?
नाही, त्याला फ्रॅक्चर आहे, मायनर आहे, पण ते कसं आहे की ते बोटाला आहे फ्रॅक्चर त्याच्या. आता रिपोर्ट तर सांगितलं तर नाही आहे, पण आता कसं आहे, आपण त्याला सुजन आहे, पेन आहे, त्याच्या मुवमेंटला खूप पेन आहे, कारण त्याला दाबल्यानंतर खूप दुखत होतं. तर मग याच्यानंतर कसं असतं की
जसं तुम्ही आता निदान केलेलं आहे या गोष्टीचं, पण दुसरे डॉक्टर म्हणतात की क्रिटिकल आहे, म्हणजे हा फरक कसा, म्हणजे डॉक्टर आणि डॉक्टरांमध्ये असा बोलण्यामध्ये फरक?
नाही नाही कसं आहे की प्रत्येकाचं नॉलेज आणि प्रत्येकाचा एक्सपिरियन्स हा थोडा वेगळा होऊ शकतो. त्याच्यामुळे थोडंसं याच्यामध्ये व्हेरिएशन येऊ शकते. असं काही असं त्याच्यामध्ये काही असं चुकीचं वगैरे बरोबर असं कधी नाही, असं ते व्हेरिएशन येऊ शकते. एक नॉलेजचा वगैरे थोडंसं हे होतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, मूर्तिजापूर.